नमस्कार मित्रांनो, सदोष तलाठी भरती प्रक्रियेमुळे तलाठीचे पेपर फुटलेले आहेत. या संदर्भातले पुराव्यांच्या आधारे पोलिसांनी FIR सुद्धा दाखल केलेले आहेत. काही ठिकाणी चार्जशीट सुद्धा दाखल करण्यात आलेली आहे. एवढं सगळं असून आणि काही व्हिडिओ सुद्धा उपलब्ध झालेले आहेत जे पेपर फुटीच्या प्रक्रियेमध्ये जे गुन्हेगार गुंतलेले आहेत त्याचे, तरी सुद्धा आपलं महाराष्ट्र सरकार आणि मुख्यतः गृह खातं काही ऐकायला तयार नाही आहेत, गृहमंत्री ऐकायला तयार नाही आहेत. आणि म्हणून मागच्या आठवड्यातच सदोष तलाठी भरती प्रक्रियेचा सरकारने निकाल लावलेला आहे. यामुळे राज्यातील प्रामाणिकपणे अभ्यास करणाऱ्या मुलांवरती अन्याय झालेला आहे, ही आमची भूमिका आहे. सरकारने निकाल लावला आणि ही भरती प्रक्रिया रेटून न्यायचा अत्यंत असंविधानिक प्रयत्न केलेला आहे. ह्या घटनेचा आम्ही जाहीर शब्दात निषेध करतोच, परंतु गेल्या 8 दिवसांपासून अनेक विद्यार्थ्यांचे फोन येतात की सर, आता आपण लढतोय संविधानिक मार्गाने, आपण कोर्टात सुद्धा गेलेलो आहोत या संदर्भात, पण आता सरकारने तर निकाल लावलेला आहे, ही परीक्षा कशी काय रद्द होऊ शकते? तर सर्व विद्यार्थ्यांना या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की ह्या देशाचं संविधान जोपर्यंत आहे तोपर्यंत आपल्याला न्याय मिळेल. मित्रांनो, 2017 साली उत्तर प्रदेश जल निगम ही उत्तर प्रदेश सरकारची जी कंपनी होती, ह्या कंपनीमध्ये साधारणपणे 854 अभियंत्याच्या भरत्या झालेल्या आणि त्याचबरोबर जवळजवळ 335 लिपिक या पदासाठी भरती झालेली. 2017 साली झालेल्या ह्या परीक्षांमध्ये सुद्धा पेपर फुटलेले आणि विद्यार्थ्यांनी आंदोलनं केलेली, सरकारवर प्रेशर आला आणि मग सरकारने SIT स्थापन केली. ह्या परीक्षांचे निकाल लागल्यानंतर ते सरकारमध्ये त्या उत्तर प्रदेश जल निगममध्ये नोकरीसाठी सुद्धा हे 1200-1250 विद्यार्थी लागले होते, रुजू झाले होते. परंतु 2020 साली SITचा अहवाल आल्यानंतर त्या अहवालाच्या आधारे सरकारने ही भरती रद्द केलेली. रुजू झालेले विद्यार्थी जवळजवळ 1 ते 1.5 वर्ष उत्तर प्रदेश जल निगममध्ये काम करत होते आणि त्याच्यानंतर सुद्धा सरकारला ती भरती रद्द करण्यात आली होती. तेवढंच कशाला, आपण आपल्या महाराष्ट्राबद्दल बोलूया. 2021 साली महाराष्ट्र शासनाच्या आरोग्य विभागामध्ये 6218 पदांची भरती झाली होती आणि ती भरती प्रक्रिया सुद्धा सदोष होती. या संदर्भात सुद्धा विद्यार्थ्यांनी आवाज उठवला आणि म्हणून ही परीक्षा जी होती सरकारने रद्द केली. साधारणपणे जून 22मध्ये, म्हणजे परीक्षा झाल्यानंतर साधारणपणे 8-9 महिन्यानंतर. त्यामुळे आपल्याला चुकीची माहिती दिली जाते आहे. सरकारची अशी भूमिका आहे बुलडोझर सारखी की नाही, आम्ही रेटून देणार, तुमचं काही ऐकणार नाही, तर असं नाहीये मित्रांनो. आपण जे आंदोलन सुरू केलेलं आहे हे संविधानिक मार्गाने आंदोलन सुरू केलेलं आहे. आपण कोर्टात सुद्धा गेलेलो आहे, कोर्टात PIL दाखल केलेली आहे, कोर्टात रीट सुद्धा दाखल केलेली आहे आणि आता आपण रस्त्यावर उतरून आपल्याला न्याय हवा आहे म्हणून संविधानिक चौकटीमध्ये सत्याग्रह करणार आहोत. निराश अजिबात व्हायचं नाहीये. आपल्यावर होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडतानाच आपल्याला न्याय मिळण्यासाठी सुद्धा प्रामाणिक प्रयत्न करायला पाहिजेत. मित्रांनो, आमचा शब्द आहे की शेवटपर्यंत आम्ही तुमच्यासोबत खांद्याला खांदे लावून ही लढाई लढू आणि सर्व विद्यार्थ्यांना, महाराष्ट्रातल्या लाखो विद्यार्थ्यांना न्याय मिळाल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.